घोटी शहरातील कळसुबाई मित्रमंडळाचे गिर्यारोहक गेल्या 28 वर्षांपासून महाराष्ट्रातील सर्वोच्च असलेल्या कळसुबाई शिखरावर नवरात्रीत घटस्थापना करून विजयादशमीपर्यंत 9 दिवस उपवास करून दररोज सर्वोच्च शिखर सर करून कळसुबाईची मनोभावे पूजा करतात. कळसुबाई मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष भगीरथ मराडे यांच्या नेतृत्वाखाली सर्व गिर्यारोहक आपले व्यवसाय कामधंदा सांभाळत गेल्या 28 वर्षांपासून अखंडितपणे हा अनोखा छंद जोपासत असतात. या आगळ्या वेगळ्या छंदाशी जोपासना करणाऱ्या गिर्यारोहकांची दखल घेत संगमनेर येथील प्रसिद्ध मालपाणी उद्योग समूहाचे मालक संजय मालपाणी, मनीष मालपाणी, स्वदेश उद्योग समूहाचे मालक बाळासाहेब देशमाने तसेच इगतपुरी तालुक्यातील प्रसिद्ध उद्योजक तसेच खरेदी विक्री संघाचे चेअरमन ज्ञानेश्वर लहाने यांनी नवरात्रीच्या पूर्वसंध्येला गिर्यारोहकांची शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. कळसुबाई शिखरावर घटस्थापना करण्यासाठी उद्योजकांनी घटकलशाचे मनोभावे पूजन करून कळसुबाई मित्रमंडळाच्या गिर्यारोहकांना घटकलश सुपूर्द केला. मंडळाच्या गिर्यारोहकांनी आज नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पहाटे शिखर सर करून शिखर स्वामिनी कळसुबाईचे मनोभावे पूजन आणि आरती करून सर्वोच्च शिखरावर घटस्थापना केली आहे. या अनोख्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी शांताराम भांगे, MH Marathi, Kalsubai.
1997 पासून घटस्थापनेपासून ते विजयादशमीपर्यंत असं रोजच कळसुबाई शिखरावर चढाई करून कळसुबाईची भक्तिभावाने पूजा अर्चा करतो. म्हणजे जेव्हा एक दिवस कोणाला कळसुबाई शिखर सर्वोच्च चढायचं असतं तर त्याची दमछाक होती. तर आमचे युवक नवरात्रीचे 9 दिवस गेल्या 28 वर्षापासून सातत्याने चढाई करतात, न थकता न थांबता हे उपक्रम चालूच केलेला आहे. वरती गेल्यानंतर मंदिराच्या परिसरातील सर्व कळसुबाई मित्रमंडळ निर्माल्याची स्वच्छता करतात व कळसुबाई मातेची पूजा अर्चना करतात आणि पुन्हा आपल्या घोटीला निघून जातात आणि आपला व्यवसाय सांभाळतात. असं नित्यनियम आमचा 28 वर्षापासून चालू आहे अखंडितपणे, एकदाही त्याच्यात खंडन झालेलं नाही आमचं, यापुढेही आमचं खंडन होणार नाही अशी कळसुबाई मातेचरणी भक्तिभावाने मातेचा आशीर्वाद मागतो. आम्ही तीन मित्रांनी चालू केलेला हा उपक्रम आता हे शेकडो युवक कळसुबाई मित्रमंडळामध्ये सहभागी झालेले आहेत. आम्ही MH Marathi news चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो का आता काय होतं का पर्यटन खूप वाढलेलं आहे का सर्वोच्च कळसुबाई शिखरावर, पण सुविधा खूप कमी आहे. आजच बघा, आज तर 30 ते 40 हजार लोकांवरती जात आहे आणि सीडीवर पूर्ण एकदम अतिशय गर्दी अशी झालेली आहे. म्हणजे आता एक माणसाला त्या सीडी क्रॉस करायला कमीत कमी 2 तास लागणार, 2 ते 3 तास. म्हणजे ज्या आता सकाळी 7-7:30ला चढाई करताय, कदाचित त्यांना 2-2 3-3 वाजेल खाली यायला. तर प्रशासनाने याची दखल घ्यावा. आम्ही नेहमीच विनंती करत आलेलो आहे, पत्राद्वारे किंवा तोंडी सांगितलेलं आहे, पण याच्यापुढे या MH Marathi news चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा विनंती करतो आणि नक्कीच प्रशासन याची दखल घेऊन सुविधा भाविकांना देतील अशी अपेक्षा बाळगतो.